त्याचा फोन आला तर
नाही, हे बघ.
नमस्कार मित्रांनो, मी परेश गायकर. आत्ता आजचा जो ब्लॉग असणार आहे तो काही फ्रॉड कॉल येतात त्याच्याविषयी. आमच्यासोबत एकदा फ्रॉड झाला होता, तर आज आमचे चंद्रकांत मामा आहेत, तर त्यांच्यासोबत पण आता फ्रॉड होता होता वाचला. तुम्हाला पुढे स्क्रीनवर समजणारच आहे. त्यांनी पहिलं काय केलं की 1 रुपया सेंड करू ते सांगितलं. मला माहिती नव्हतं त्यांचं काय विषय चालू आहे. मी बघितलं, मला नंतर स्वतःहून नशीब बोलले की आपल्या ते कामाला मुलगा होता सुमित, त्याचा कॉल आला आहे. तर कॉल सुमितचा नव्हता आणि तो मी त्याचा आवाज पण ओळखला. तो फक्त हिंदीमध्ये बोलत होता म्हणून यांना वाटलं की सुमित असेल. तर त्याने सांगितलं की तुम्हाला मी पैसे पाठवते, ते एका माणसाला पाठवायचे आहेत.
पैसे काय?
तर 1 रुपया त्यांनी पहिला पाठवला, पाठवला नाही, तो फक्त टेक्स्ट मेसेज आला, तो त्यांनी चेक केला. मी दाखवतो तुम्हाला, मोबाईल द्या तुम्हाला.
मला वाटलं खरंच
नंतर मी लाईव्ह स्क्रीन रेकॉर्ड पण केलेले आहे.
पैसे पैसे ह्यात पाठवायचे, ह्यात मग परेश होता म्हणून वाटलं.
हां, तर हे बघा, पहिले त्यांनी काय पाठवलं आहे, you have credit 1 रुपया. हां, त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं, हां हे बोलले की हो मला आला. मला माहिती होतं त्यांचं काय लफडं चाललंय ते. त्याच्यानंतर पाठवले की 15,000 रुपये आलेत अकाउंटला. हां, 15,000 रुपये अकाउंटला आलेत. आणि यातनं फक्त काय बोलला तो, हा नंबर घ्या. नंबर पण कुठला दिला तो बघा, तो पण एवढा साला मूर्ख निघाला. ह्या वरचा जो नंबर आहे ना त्याचा, ज्याने टेक्स्ट मेसेज केलाय त्याच नंबरचा त्यांनी नंबर मला पाठवला, परत यांना पाठवला आणि मग त्याला तोच मेसेज मी कॉपी करून पाठवला आणि वरती त्याचा नंबर दिला, UPI ID. म्हणजे तो पण समजला असेल की ते शानी माणसं पण आहेत थोडीशी. तुम्हाला पुढे व्हिडिओ रेकॉर्डिंग समजणार आहे काय आहे ते. तर तुम्ही पण सावध राहा. आणि दुसरा एक व्हिडिओ आहे, तो पण तुम्हाला मी असाच फ्रॉड झालेला आहे, त्यात आमचे 13,500 रुपये गेले होते. तर त्याचा पण व्हिडिओ लवकरात लवकर मी टाकेन. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
नंबर लिख, उसमें गूगल पे में लगा ले 95
एक मिनट, हाँ, ये नंबर लाव, कट कर. हाँ हाँ हाँ
95 20
हाँ
65
हाँ
08 79।
हाँ हाँ.
क्या नाम आ रहा है बता मुझे एक बार.
नाम काय?
नाम पढ़ने को नहीं आ रहा है.
नाम पढ़ने को नहीं आ रहा मेरे को सुमित भाई.
एक बार नंबर बता, नंबर क्या लगाया, नंबर बता, नंबर क्या लगाया है?
कौन सा नंबर?
जो मैंने बताया वो नंबर मुझे पता एक बार कौन सा नंबर लगाया है?
9520
9520
हाँ,
66508
952 6508
9520
6508.
6508
हाँ, 79.
79.
79.
हाँ,
हाँ हाँ हाँ, पहले इसमें 5,000 कर, 5,000 ज्यादा मत कर, मैं चेक करवाता हूँ.
एक मिनिट, पहिला आलं तर बघू दे आपल्या मध्ये. हां हां,
ठीक आहे, त्याला बोला आलं की एक मिनिट.
हाँ, चंद्रकांत 5,000 डाला.
एक मिनट देख रहा हूँ, पहला पहले एक मिनट देख रहा हूँ.
माहित त्या काय भाजी बनवतात.
हा घ्या पण चलो, मेसेज चेक करू आला बघ.
हाँ, आया आया, मैसेज चेक करो.
ठेवा फोन.
हाँ, कट करो, कट करो.
फोन ठेवा.
अरे लोग आले काय आपल्या ह्याच्या अकाउंटमध्ये आलं कोणाला आलं नाही ना?
नाही हो.
कशाला तो काय करायला सांगतो?
पैसे पाठवायला सांगितलं.
तर मित्रांनो, आता एक फ्रॉड कॉल आला होता सुमित नावाने आमच्या ह्या चंद्रकांत मामांसाठी. तर त्यांनी 1 रुपया क्रेडिट झाला असा मेसेज पहिला केला, तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे पहिला त्यांनी मेसेज केला की हा बघा क्रेडिट, मी तुम्हाला स्क्रीनशॉट पण देईन, 1 रुपया. नंतर त्याच्यानंतर त्यांनी पाठवला की तुमच्या अकाउंटला 15,000 रुपये आलेत, मी रेकॉर्डिंग पण केलेली आहे. आणि ते बोलले आता मी एक नंबर सांगतो, त्यांनी हाच नंबर रिपीट सांगितला, ह्या अकाउंटला बोलतो मला 5,000 रुपयेच पाठव, बाकीचे 10,000 तुलाच राहू दे, आज सांगितलं. हा एवढा उदार मानाचा माणूस होता, भडवास आला आणि सुमितच्या नावाने कॉल केला होता. यांना पहिला कुठल्या नावाने कॉल केला होता मला माहिती नाही. तर मला हे बोलले की जो कॉल आहे तर आपल्या इथे जो सुमित नावाचा माणूस कामाला होता तर त्यांनी यांना पैसे पाठवलेत. तर आता यांचे पण 5,000 रुपये गेले असते जर मी इथे बाजूला नसतो तर. देवाच्या कृपेने की मी इथं बाजूला होतो म्हणून आज ह्यांचा पैसा वाचलाय सगळा. ह्यांना नेहमी सांगतो अशा कॉलपासून सावध राहा, पण ही काय माणसं सुधरत नाही. पण तुम्ही पण सुधरा जरा.
कोणा सांगतो तू?